जाम भारी.
मस्त टँगी फ्लेवर आहे.
रसिया.
आणि जुगाडने आपण भेळ खातो. चम्मचपेक्षा हे बेस्ट आहे मला वाटतंय.
10 पैकी उलट 11 देऊ.
अरे बापरे.
<laughs>
तर मित्रांनो, आपण आलोय आता गोवळकोट रोडला. काही दिवसांपूर्वी एक मी व्हिडिओ टाकला होता ज्याच्यावरती एका आपल्या सबस्क्रायबरची कमेंट आली होती की चिपळूणमधली जी एस कुमारची भेळ आहे ती नक्की ट्राय करा. तर मी म्हटलं काय फक्त एस कुमारची का, आपण चिपळूणमधल्या सगळ्या बेस्टच्या भेळ आहेत ना त्या ट्राय करूया. म्हणून तर मित्रांनो मी आलोय सगळ्यात पहिल्यांदा एस कुमार भेळमध्ये, जिथे चिपळूणमधली सगळ्यात बेस्ट भेळ मिळते. तर या व्हिडिओसाठी माझ्याबरोबर माझी छोटी बहीण
हाय, साडी नेसल्यावर कार्यक्रमांमध्ये जेवायचं कसं हेच मी तुम्हाला आज सांगणार आहे.
आणि <laughs> अभिमन्यूला मी जबरदस्ती बोलवलंय, त्याला काहीतरी काम होतं, तरी पण मी म्हटलं की माझ्या व्हिडिओसाठी ये, तर तो पण आला. दाखवतो तुम्हाला, हा बघा, हा बघा
मुझे अपने घर जाना है.
अभिमन्यू पण आहे. तर आपण आलोय आता एस कुमारची पहिली भेळ खायला. तर बघूया त्यांची टेस्ट कशी आहे आणि त्यानंतर दुसऱ्या पण बघूया. चला.
आइए देखते हैं, मजा आएगा.
हा बघून तरी आपलं म्हणजे काय झालं, नॉर्मल छोटीशी एक टपरी असते ना तसं आहे, पण यांचं नाव ना खूप जास्त फेमस आहे, एस कुमार भेळ. मला जर कमेंटमध्ये सांगत असतील तर तुम्ही विचार करा की हे किती फेमस असेल. तर बघूया त्यांचे जसं नाव फेमस आहे तशी त्यांची भेळ पण फेमस आहे का. या दादा, आमच्यासाठी मस्तपैकी भेळ बनवा एक. तुमचं नाव कसं सांगा?
महेंद्र विश्वनाथ जाधव.
जाधव. अच्छा, किती वर्ष झाली म्हटलं?
मी 2006 पासून आहे. हां, त्याच्या आधी माझा दादा होता.
2006, म्हणजे आता 18 वर्ष झाली. दादा पण इथेच होते म्हणजे.
हां, 2002ला इथं गाडी आली.
ओके, म्हणजे 22.
ती आज त्याची पण मस्त आहे टेस्ट. सरबत सरबत.
भेळ आहे, सरबत. सरबत, अच्छा. नक्की आपण सरबतच्या ज्या व्हिडिओ बनवू ना तेव्हा त्यांच्या इथे पण नक्की येऊ आपण.
चल झूठा.
चुरमुरा.
चुरमुरे पहिले,
हां, फरसाण,
फरसाण,
कांदा, कोथिंबीर,
कांदा, कांदा आणि कोथिंबीर,
टमाटर,
टोमॅटो
मीठ, धना पावडर, तिखट, माझा सिक्रेट मसाला.
आणि ही पापडी काहीतरी, आणि खजूरची चटणी, खजूर चिंच खजूरची चटणी.
हां, चिंच खजूरची चटणी.
आणि तुम्हाला कसं सुचलंय म्हणजे हे करायचं?
पहिला दादा दादा होता ना माझा. मी हां, इथे पहिलं गावात होतो 2000 सालला.
हां, इथेच करायचं ना. हां,
नंतर दादानी मला, म्हणजे 10वी झाली माझी आणि डायरेक्ट इथेच लागलो.
असे. हां, आता एक काम करा, अशी वरती अशी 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 टाका हे.
शेव मारू.
हां, शेव मारा अशी, मग इकडून लाईट नाही येते. हा मारा.
वा, बस आपली आली आता भेळ, आपण टेस्ट करूया एकदा. तर मित्रांनो आपण आता दोन केलेले आहेत. मी करणार होतो दोन, पण ही हावरी आहे ना म्हणून मी केली, अजून नाही केली. Cheers cheers.
जाम भारी.
मित्रांनो मस्त टँगी फ्लेवर आहे आणि बारीक शेव आणि पाणीपुरीचं असं एक ही असते ना पुरी, त्याची क्रश करून टाकले, अगदी क्रिस्पी मस्त लागते.
मी काय बोलणार नाही, मी माझं खाण्यात लक्ष आहे.
मस्त ना, मस्त क्रिस्पी आहे.
जाम भारी आहे,
मिरची मिरची करूया भाई साहब. दादा समजलं तुमची भेळ का फेमस आहे ती, एक नंबर.
जाम भारी आहे, Too good. मला तिथली आठवण आली, साने गुरुजी सेम आहे फ्लेवर.
तसाच सेम आहे फ्लेवर. चला माझं पोटात दुखायच्या आधी ना अभिला पण टेस्ट करायला लावूया. <laughs> नाही दिली टेस्ट म्हणून चला टेस्ट करायला लावूया, अभिला पण टेस्ट करायला लावूया.
खाता खाता दादाला विसरूनच गेलो आम्ही लोक.
मस्त आहे.
रसिया अभि दादा स्लो मोशन मध्ये खाता.
<laughs> वसड्या मला पण ठेव. त्याची ना एक बॅलन्स अशी टेस्ट आहे, बॅलन्स टेस्ट आहे, बॅलन्स बॅलन्स टेस्ट आहे.
बॅलन्स.
ज्याच्यामध्ये टोमॅटोचा पण मस्त फ्लेवर येतोय, कांदा बारीक कापलेला मस्त चिरलेला आहे. त्यांचा एक सिक्रेट मसाला, त्याच्यानेच ही वेगळी टेस्ट येते बरोबर ना? तो सिक्रेट मसाला तुम्ही घरीच बनवता का? हां, मग काय घरी बनवतात एक मसाला, त्यामुळे याची एक टेस्ट वेगळी आहे. मला ॲक्च्युली सर्दी झाली त्याच्यामुळे आवाज जरा वेगळा येतोय. सर्दी जरा कमी होण्यासाठी का दादाला म्हटलं काय की थोडीशी तिखट बनव, माझी वाला थोडीशी तिखट आहे, ठीक आहे. तर मित्रांनो आता मी माझी भेळ आहे ती पूर्णपणे संपवतो. तर या भेळला माझ्याकडून ब्लॉकबस्टर मिळतोय. तुझ्याकडून काय? Super hit, blockbuster, blockbuster, क्या बात, क्या बात.
rating, rating सांग, रेटिंग. रेटिंग.
आणि रेटिंग माझ्याकडून असेल 5 स्टार, एकदम क्लास. मग मी आता फिनिश करतो आणि आपण जाऊया पुढच्या भेळकडे. चला.
इथल्या भेळला आम्ही 5 स्टार देऊन निघालो चिपळूणची दुसरी बेस्ट भेळ ट्राय करायला, ते म्हणजे चंदूची भेळ. मित्रांनो, मी लहान असल्यापासून जेव्हा माझे माई अप्पा मला बाजारात घेऊन यायचे तेव्हा आम्हाला ही भेळ नक्की खायला द्यायचे. काणेकर दादाला जेव्हा मी विचारलं की ही भेळ कधी आणि कोणी सुरू केली, तर त्यांनी सांगितलं की तब्बल 75 वर्षांपूर्वी चंद्रकांत काणेकर म्हणजेच त्यांचे वडील यांनी या भेळची सुरुवात केली होती. मित्रांनो, या भेळचा आधी ठिकाण साने गुरुजी उद्यान चिपळूण याच्या कोपऱ्यावरती होतं आणि काही वर्षांपूर्वीच शिवनदीच्या पुलाजवळ चिपळूण बाजारपेठेत म्हणजे आपण जिथे आलोय तिथे आहे. या भेळची खासियत म्हणजे या भेळमध्ये दोन प्रकारच्या बारीक आणि जाड्या शेव टाकल्या जातात आणि ह्या भेळमध्ये लागणाऱ्या सर्व वस्तू या घरीच बनवल्या जातात. कदाचित याचमुळे या भेळची चव कित्येक वर्ष जशी आहे तशीच आहे.
पण आपण विचारूया चंदूची भेळचे की त्यांना ही टेस्ट कशी वाटते. तुम्ही किती वर्ष खाताय ही?
जवळजवळ आता 10 वर्ष आम्ही इथे.
10 वर्ष इथे, म्हणजे इथे आल्यापासून खाताय.
10 वर्ष.
कशी आहे टेस्ट?
अत्यंत चांगली.
हां,
आणि आम्ही 20 किलोमीटरवरून इकडे येतो. ज्या ज्या वेळेला आम्ही ज्या ज्या वेळेला आम्ही बाजारात येतो त्यावेळेला आम्ही या ठिकाणी येतो.
काय म्हणताय? हां, खायला.
हां.
तुमचं नाव कसं आहे?
सचिन गमरे लवेल.
सचिन गमरे. अच्छा, आता तुम्ही ह्याला 10 पैकी किती मार्क द्याल? मला वाटतंय.
10 पैकी उलट 11 देऊ.
अरे बापरे, बघितलं मित्रांनो, म्हणजे टेस्ट बघा कशी आहे ती.
<laughs>
आणि मी सांगतोय म्हणून नाही, मी लहानपणापासूनच खात आलोय. तुमच्या 11 मार्क आहेत मित्रांनो यांच्याकडून पण, म्हणजे टेस्ट बेस्टच आहे. तुम्ही पण या आणि नक्की टेस्ट करा. Thank you काय काका.
नक्की नक्की नक्की. ओके.
तर आता आपण दुसरी भेळ आपली ट्राय करतोय, चंदूची भेळ. ही काय मी लहानपणापासून खाल्ली, त्याच्यामुळे मला इथली टेस्ट तर अगदी माहिती आहे कशी आहे ती.
जशी आधी होती तशीच आहे, काहीच चेंज नाही.
हां दादा, पप्पा करायचे ना तशीच अगदी टेस्ट आहे, काहीच फरक नाही त्यामध्ये.
भारी आहे.
त्याच्यामध्ये शेव बघा,
थोडी जाडसर आहे, मिक्स आहे.
थोडीशी जाडसर आहे आणि हे बघा शेंगदाणे वेगळे एक डिफरंट टाकले शेंगदाणे, त्यासोबतच मुरमुरे मस्त वेगळे क्रिस्पी एकदम आहेत.
बिना मुरमुची भेळ कशी असते?
<laughs>
मस्त जोक मारा.
मी तुम्हाला ही शेव का दाखवतोय माहिती आहे का? त्याचं कारण असं आहे की ही शेव आहे ना, हे घरगुती पद्धतीने बनवली जाते. ही अशी म्हणजे बाजारात भेटणारी शेव आहे तशी नाही, बरोबर ना दादा?
काय माहिती आता का सगळे तिन्ही तिन्ही आहे.
पापडी पण आणि तुला माहित नाही पण ही हा हा तिन्ही म्हणजे पापडी पण, त्याच्यानंतर बारीक आपली ही शेव पण, दोन्ही पण शेव त्या दोन्ही सगळ्याच्या सगळ्या घरीच बनवल्या जातात, म्हणून तर त्यांची टेस्ट अजूनपर्यंत टिकून आहे. फायनली आपण भेळ संपवत आलोय, ऑलमोस्ट संपले. मी आता थोडीशी बाकी आहे ती संपवतो आणि आपण या भेळला 5 स्टारपेक्षा पण जास्तच देऊया, कारण मी लहानपणापासून खातो त्यामुळे ही टेस्ट माझ्यासाठी अगदी बेस्टच आहे. तुझ्याकडून काय आहे? 5 स्टार ना? हां, जान्हवीकडून पण 5 स्टार आहेत. आपण आता ही संपूया आणि आपण जाऊया पुढच्या ठिकाणी. चला. पण अभिला मी जवळजवळ तासभर थांबवले आणि आता तो शिव्या घालतोय आणि म्हटले निघतो आता मी. चालेल, चालेल,
चला नंतर भेटू.
चल आपण नेक्स्ट ठिकाणी जाऊया. तर मित्रांनो, आपण फायनली आपल्या तिसऱ्या डेस्टिनेशनवरती आलो आहे की जिथे आपण चिपळूणमधली सगळ्यात बेस्ट भेळ ट्राय करणार आहोत आणि ती आहे the special चटकदार भेळ.
भेळ. मित्रांनो, ही भेळ अगदी लास्ट आपण जी ट्राय केली सेकंड नंबरची भेळ त्याच पद्धतीच्या टेस्टची असेल. त्याचं कारण असं की जी आपण पहिली भेळ ट्राय केली आणि आपण ही दुसरी भेळ ट्राय करणार आहोत ते दोन्ही पण सख्खे भाऊ आहेत. त्यांचे बाबा आहेत ते मी गेल्या वेळेस सांगितलं की साने गुरुजी उद्यानाच्या जवळ त्यांचा स्टॉल होता आणि त्या स्टॉलवरती ते करायचे. तर त्यांचे जे दोन हे मुलगे आहेत त्यांनी दोन ठिकाणी त्या भेळ टाकल्या आहेत आणि त्या दोन्ही ठिकाणी फेमस झाल्यात आहेत. तर आपण आता आलो आहे चिपळूणमध्ये इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र आहे ना, तिथे समोरच छत्रपती शिवाजी महाराजांचा एक हे आहे, स्मारक आहे. त्याच्या चौकाच्या अगदी जवळच यांचं हे भेळचं एक सेंटर आहे. तर तिथे झालं आपण. तर बघूया आपण यांची टेस्ट कशी आहे. मला ऑलरेडी माहिती आहे की यांची टेस्ट कशी आहे ती, पण तुम्हाला पण दाखवतो. चला आता आलोय तर एक मस्तपैकी ट्राय करूया. दादा देख, मस्तपैकी चटकदार. दादा किती वर्ष करतोस हा व्यवसाय तू?
कोण?
तू पहिले तुझं नाव सांग, पब्लिकला आपलं नाव सांग.
बाबा वडील करायचे. माझं नाव सुरेश चंद्रकांत काणेकर.
हां हां, आपले चंदू काणेकर काका होते ना, त्यांचाच हा छोटा छोटा मुलगा.
यांचा मुलगा लास्ट नंबर.
तर मग ट्राय करूया आपण आता ही वाली भेळ. आता ऑलमोस्ट मला मी काय माहिती आहे, चंदूची भेळ खाऊन बरीच वर्ष झाली आहेत ना, त्याच्यामुळे मला टेस्ट इथली काय आहे ती मला माहिती आहे. पण याच्यामध्ये तुम्हाला पब्लिकला टेस्ट करायची म्हणून तर तुम्हाला दाखवतो. इथली एक गोष्ट खासियत काय मला वाटते माहिती आहे का, या भेळमध्ये हे काय बोलतात, चिवडा पण टाकला जातो. हे जरा युनिक गोष्ट बघितली मी, कारण बाकी ठिकाणी चिवडा टाकत नाहीत, बरोबर ना? हां, फक्त इथेच मी चिवडा टाकण्याचं बघितलं. आणि हे बघा, तुम्ही ऑब्झर्व केलं ना तर जी कोथिंबीर आणि कांदा आहे ना, त्याच्यामध्ये पण मस्तपैकी बर्फ टाकलेला आहे, कारण आपल्याला थंड थंड खायला मिळावं म्हणून. तर बघूया याची कशी आहे टेस्ट. चला भेळ आले, भेळ दाखव. हे बघा, आता याच्यामध्ये खासियत काय माहिती आहे का, की याच्यामध्ये चिवडा पण टाकला जातो. आणि मी चिवडा टाकलेली कधीच भेळ अशी म्हणजे बघितली नव्हती. लहानपणापासून खातोय पण मला माहित नव्हतं की याच्यामध्ये चिवडा पण टाकला जातो. तर त्याच्यामध्ये चिवडा टाकतात ही एक विशेष गोष्ट आहे. त्यासोबतच शेंगदाणे, जशी इकडे भेळ होती ना तशीच अगदी भेळ आहे. आता टेस्ट करूया आपण. तशीच टेस्ट अगदी जशी पहिल्यांदा खायचो तशीच टेस्ट आहे अगदी. मस्त चटकदार, मस्तपैकी गोड, तिखट, आणि ह्याच्यात थोडीशी थंडावा आहे ना, त्याच्यामुळे अतिशय बेस्ट वाटते. मस्त ते.
कशी आहे? आणि बघा, इथे आपण खाण्यासाठी एकदम जुगाड कागदाचा वापर केला जातो. मस्तपैकी पुट्टा घेतलेला आहे छोटासा.
चम्मचपेक्षा तर मजा खरी यानेच खायची आहे. भारी.
मी पण आता याच्यानंच टेस्ट करतो. काय, कशी वाटली तुला?
ट्राय कर. जशी लहानपणी टेस्ट होती ना, सेम तशीच, काहीच चेंजेस नाही, सेम.
मस्तपैकी तशी चटकदार.
येस.
हे बघा, जुगाड एकदम, आणि जुगाडने आपण भेळ खातो. चम्मचपेक्षा हे बेस्ट आहे. चम्मच पण मी घेत नाही, पण त्यापेक्षा.
तर मित्रांनो, फायनली आपली शेवटची जी भेळ आहे ती पण खाऊन झालेली आहे. ऑब्व्हियसली सख्खे भाव असल्यामुळे तर त्यांच्या भेळमध्ये तर अगदी काहीच डिफरन्स नव्हता. अतिशय सुंदर दोघांची पण भेळ होती. इथल्या पण भेळला मी अगदी 5 स्टार देईन. आणि पब्लिक जसं बोलत होतं की 10 काय 11, तशीच टेस्ट आहे. अगदी अतिशय सुंदर अशी टेस्ट आहे. तुम्हाला जर इथे यायचं असेल तर मी याचा ॲड्रेस पण कॅप्शनमध्ये देईन आणि सोबत तिन्ही पण भेळच्या ठिकाणांचा ॲड्रेस देईन. त्यासोबतच तुम्ही मला सांगा की यानंतर मी कोणत्या गोष्टीवरती व्हिडिओ बनवू. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. यातली कुठली भेळ तुम्हाला आवडली ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.